येत्या 11 फेब्रुवारी रोजी जाऊबाई गावात या बहुचर्चित शोच्या पहिल्या पर्वाचा महाअंतिम सोहळा रंगणार आहे. हे पर्व विशेष गाजलते म्हणजे स्पर्धक, त्यांना दिलेले टास्क, स्पर्धकांनी गावक्यांची जिंकलेली मन यांमुळे. अस्सल मराठी मातीतला आणि गावाशी नाळ जोडलेला हा कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आहे. 5 स्पर्धक अंतिम फेरीत पोहोचले आहेत. यामध्ये रश्मा फारुकी, रसिक ढोबळे, संस्कृती साळुंके, स्नेहा भोसले आणि श्रेजा म्हात्रे यांचा समावेश आहे. सीझनच्या विजेत्याचा मुकुट मिळवण्याचा अत्यंत अपेक्षित क्षण आठवड्याच्या शेवटी होणार आहे. हे फायनलिस्ट स्पर्धक दमदार परफॉर्मन्स सादर करणार आहे. तर खास पाहुणे म्हणून सर्वांचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि महेश मांजरेकर उपस्थित राहतील. जाऊबाई गावातचा महाअंतिम सोहळा येत्या 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता Zee Marathi वाहिनीवर पाहायला मिळेल.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.